नमस्कार. आपला महाराष्ट्र हा प्रगतशील महाराष्ट्र म्हणून देशभर ओळखला जातो. पण या प्रगतशील महाराष्ट्रासाठी, पुरोगामी महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी आपल्या महापुरुषांनी जे अथक प्रयत्न केले त्यामुळे आपण देशभर किंवा देशाच्या बाहेर सुद्धा आपल्या समाज जीवनात जे काही क्रांतिकारक बदल घडवून आणलेले आहेत त्यामुळे प्रसिद्ध झालेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की शंभर दीडशे वर्षापूर्वी संपूर्ण देशातच अस्पृश्यता, जातीभेद, महिलांचे प्रश्न, शिक्षण, अज्ञान, अंधश्रद्धा या सगळ्या समस्या सगळ्या समाजाला भेडसावत होत्या. त्या तुलनेनं मागच्या शतकात आणि त्याच्याही आधी आपल्या महाराष्ट्रात काही महापुरुष उभे राहिले आणि त्यांनी या समस्यांना उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला आणि या उत्तराच्या रूपानं आज आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जगभर ओळखतो आहोत. असे जे महापुरुष आहेत त्यांची ओळख येणाऱ्या पिढीला झाली पाहिजे या उद्देशाने साप्ताहिक विवेक समाजशिल्पी या नावाचा एक पुस्तकाचा संच प्रकाशित करत आहे. ज्यांचं सातवी नंतरचं शिक्षण झालेलं आहे आणि पुढच्या शिक्षणासाठी ते जे जाणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी वाचावीत अशी छोटी छोटी पुस्तकं या संचामध्ये आपण प्रकाशित करत आहोत. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, विनोबा भावे असतील, पंजाबराव देशमुख असतील, शी डी देशमुख असतील, श्रीम माटे असतील आणि मराठवाड्याच्या स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व करणारे स्वामी रामानंद तीर्थ असतील, असे सात महापुरुष या निमित्तानं आपण विद्यार्थ्यांच्या समोर मांडतो आहोत. छोट्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांचे चरित्र मांडताना या समाजशिल्पी योजनेचा किंवा या संचाच्या मागची आमची भूमिका अशी आहे की हा महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, समाजाला राष्ट्राला दिशा देणारा आहे आणि दिशा देत असताना सगळ्या समाजाला कवेत घेणारा आहे. त्यामुळे जातीभेद असेल, अस्पृश्यता असेल, अज्ञान असेल, या सगळ्या समस्यांना आमच्या महापुरुषांनी कशा पद्धतीनं तोंड दिलेलं आहे आणि आम्हाला दिशा कशी दिलेली आहे या सगळ्या महापुरुषांच्या आशीर्वादावर, त्यांच्या कार्याच्या बळावर आपली वाटचाल चालू आहे. ही वाटचाल, ही प्रगती नव्या पिढीला कळावी आणि महापुरुष कुठल्याही एका जातीचे नसतात, संपूर्ण समाजाचे असतात, हे पुन्हा एकदा त्यांच्या मनावर रुजावं यासाठी या संचाची आम्ही निर्मिती करत आहोत. या निमित्तानं मी सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन करेन की आपल्या घरात हा संच असावा. आपल्या नातवंडांना, आपल्या मुलांना या संचाचं वाचन करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून आपल्या समाजाचं चित्र आणि आपल्या प्रगतीचं चित्र त्यांच्या लक्षात येईल आणि आपले महापुरुष किती अवघड परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये काम करत राहिले म्हणून आपण ही प्रगतशील महाराष्ट्र ओळख निर्माण करू शकलो. ही ओळख अधिक दृढ करण्यासाठी आपण सगळ्यांनी या संचाला भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.